नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत. आता ऋषिकेशने नवीन कंपनी स्थापन केलेली आहे आणि तो आता जानकीला म्हणतो की ह्या अगोदर मी सुमित्रा एंटरप्राइजेसला टेंडर मिळवून दिलं होतं, पण आता माझी खेळी वेगळी आहे. मी या कंपनीच्या माध्यमातून आपल्याला टेंडर घेणार आहे. तेव्हा जानकीला धक्काच बसतो, कारण परिवाराला एकत्र आणण्याच्या मार्गावर असलेली जानकी आता ऋषिकेशमुळे खचून जाते. इकडे सयाजीरावांना ही खबर लागताच ते ऐश्वर्याला सांगतात की सुमित्रा एंटरप्राइजेसचं टेंडर आता रद्द होणार आहे. ऋषिकेश त्या प्लॅनिंगमध्ये आहे, तेव्हा आपल्याला थिनगी उडवावीच लागेल, वाद पेटवावीच लागेल असं ऐश्वर्याला सयाजीराव सांगतात आणि ऐश्वर्या लगेच आता प्लॅन करताना दिसणार आहे. तर पुढे आता जानकीच्या हातामध्ये त्यांनी नवीन कंपनी जी काही स्थापन केलेली आहे त्याचे डॉक्युमेंट्स असतात आणि त्या डॉक्युमेंट्सकडे पाहून ती म्हणते की लवकरच आता मी ह्या कंपनीच्या माध्यमातून आमच्या जुन्या लोकांना एकत्र आणणार आहे. माझ्या परिवाराला मी एकत्र आणल्याशिवाय गप्प बसणार नाही. तेव्हा आता जानकीचं खूप मोठं स्वप्न कशा प्रकारे ती पूर्ण करेल आणि ऋषिकेश तिला साथ देईल का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.